फलटण शहरामध्ये फलटण शहरामध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी जी दुर्दैवी डॉक्टर मुंडेंची आत्महत्या झाली दुर्दैवी घटना आहे ती संवेदना आहे माझ्या त्या त्याबद्दल त्याच्याबाबत परंतु त्या घटनेचं गलिच्छ राजकारण केलं गेलं आणि फलटणमधून काही माहिती बाहेर नेत्यांना पुरवली गेली आणि त्या नेत्यांनी पांडे खासदार सिंह नाईक निंबाळकर यांची प्रचंड मोठी होणारी बदनामी ज्या ज्या घटनेशी काही खासदार साहेबांचा संबंध नसताना हे सगळं जे रंगवलं त्यासाठी सोमवारी संध्याकाळी गजानन चौकामध्ये दादा सहा वाजता संध्याकाळी या सर्व ज्यांनी ज्यांनी आरोप केलेत त्या सर्वांना मी माझ्या वतीनं पहिल्यांदा आमंत्रण देतो आहे ज्या आपल्यामध्ये दे, अंधारेताई असतील मेहबूब शेख आपले विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे सह हल्टणमधील श्रीमंत रामराजेसाहेब यांनासुद्धा माझी विनंती राहील की जे जे आरोप दादांच्यावर करण्यात आले ते त्यासाठी संपूर्ण त्याचे उत्तर जाहीरपणे चौकात त्या प्रत्येक व्यक्ती दादा देणार आहेत तरी ज्याला कोणाला शंका असेल ज्याला कोणाला अजून प्रश्न विचारायचा असेल त्या सर्वांनी गजानन चौकामध्ये उपस्थित राहावं त्याच खास एकटेच रणजितदादा त्या ठिकाणी गजानन चौकात या सर्व प्रश्नांना उत्तर देणार आहेत